आजचे एक्झाम चांगले गेले.
चांगलं गेलंय मामा?
हा.
कसं चांगलं गेलं म्हणजे इझी होतं?
PG.
Easy PG. <laughs> हे इझी पीजी छान शिकलास वर्ड कुठून आणलास?
माहित आहे.
माहीत आहे. तू टिफिन जेवायला घ्यायला कसं काय आलं नाहीस तिथं बाहेर?
मी बसल तू 10 घंटे.
10 घंटे?
नाही, 10 घंटे होणार, 2 घंटे.
2 घंटे कुठं आहे मम्मी? मी तिथं दिदीला द्यायला गेलतो, दीदी बाहेरच आली नाही. 12:40ला बाहेर आली, बाहेर बी आलं नाही. ते ह्याला छोटू भैयाला देऊन वाट लावला तिचं टिफिन. तुझं जाऊन बघतो तर काय तू घेतलास की तू टिफिन घेतलं की नाही? म्हणजे टिफिन मी दे येईना गेलो म्हणून की द्यायला, तर तिथं साईडला उभा टाकावं, मग मी आलं की दिसतो. मला तुला बघायचं होतं आज.
<laughs> आय मला दिली.
किती वेळ थांबू, वाट बघलो, येना गेलास.
मी
आज तुझा एक्झाम होता ना?
हा.
तू छान लिहिलास ना?
हा.
तर आज एक गंमत आहे तुझ्यासाठी.
का हा?
तुझ्यासाठी अजून.
आणि दीदी. का हा?
सांग का असेल, गेस कर. किचनमध्ये नाही, किचनमध्ये काय बी नाही. हाय गंमत हाय. फ्रीजमध्ये बी नाही. हां, गेस कर तू.
गुलाबजामुन.
नो.
लड्डू.
ते तर खाल्लास की कालच. नो नो नो, ते बी नाही. हां.
आम.
आमचा सीझन संपला आता, आम आणणार पप्पा.
आम आहेत की.
ठीक आहे, दीदीचं जल्दी कर म्हणा, तुम्हा दोघाला देतो मी.
आणि दीदी.
बंद कर, पक्का बंद कर, घट्ट दोघं बी पक्का. हा, खोला.
किती छान.
<laughs> तू देणार आहेस पैसे?
हा.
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 चल काढ पहिले पैसे देऊन पुन्हा खा. दे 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 दे, पहिले पैसे दे आता.